हा चला पोरो, आता विधानसभा जवळ आलेली आहे. लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना, आता येणाऱ्या काळात लाडका साडू योजना है ना, लाडकी भावकी योजना, लाडकी जात योजना, लाडका धर्म योजना, आणि मग त्याच्यात जवाईच काय इसरल, मग लाडका जावई योजना. आता ही योजना लवकर आपल्या महाराष्ट्रात येणार आहे. आणि मग लाडका जावई तर तुला बाबा तुला पण शासनाकडून पाच दहा हजार रुपये भेटायला पाहिजे, संध्याकाळी तू एक मित्र भेटायला पाहिजे, त्याच्यासोबत तू नाईन्टी हाणायला पाहिजे, त्याच्यानंतर तुझी सर्व व्यवस्था व्हायला पाहिजे. तर ही व्यवस्था होण्यासाठी याच्या काही अटी आहेत. मग त्या अटी काय आहेत, तर तुह वास्तव्य हां सहज घ्यालो, नाही तर तू चेक करशील है ना की कुठं फॉर्म भरू, हे सहज त्याच्यावर विडंबनात्मक आहे, नाही तर तू कोमात असेल, फॉर्म कुठं भरू काय भरू. तर मला वाटतं अशा अटी राहतील त्याच्यात. तुह वास्तव्य म्हणजे तू पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ तुझ्या सासरवाडीत पडून राहायला पाहिजे. कसं राहायला पाहिजे? पडून. हां, हे सर्वात महत्त्वाची पहिली अट. तुला तुझ्या सासरवाडीत पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ तुला पडून राहावं लागेल. दुसरी अट काय तुला, सासरवाडीत भांडणं करता येणार नाही. त्यानं फिकी डाळ केली मुकाट्या खायची, कळलं का? तोंडीला मागायचं नाही हे ना, येड्यामुळ्यानं तोंडी लावायला काय मागायचं, काही करो त्यानं मुकाट्या खायचं. तर त्यानं सासरवाडीत दुसरी गोष्ट भांडण करायचं नाही, लाडका जावई योजना. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय, त्यानं तंटा करायचा नाही. बायको सोडून मेहुणीला जास्त वेळ गुलू गुलू बोलायचं नाही, सर्टिफिकेट. हा हा त्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय, सासरवाडीत दारू पिऊन तुआ धिंगाणा केला तर तुला भेटणारी जी रक्कम आहे है ना योजनेमधली, ती रक्कम कपात, मेला तू थाड. म्हणून तुला सासून शिवा दिल्या तरी ऐकायच्या, बायकोन शिवा दिल्या तर ते गेली वर्षानुवर्ष तू ऐकतच आहे, ते काय बदललं का चंद्र सूर्य तारे, देवायला भोगावं लागला तर आपलं काय बापा. हा, त्याच्यानंतर तुला मेवणी गुलुगुलू बोलायली, तुला बोलायचं नाही, मेवण्यासोबत भांडणं करायचं नाही. उरफाट तुझ्याच पैशां कधी मध्ये तुला योजना चालू व्हायली, त्या योजनेतले पैसे, कारण त्याला बी ते भाऊ म्हणून त्याला योजना भेटाली, तुझ्या बायकुल बहीण म्हणून योजना भेटाली, तुला योजना भेटाली, तिघं मालामाल आहेत ना तुम्ही, तर बढियापैकी आपला आपली नाईन्टी आणायची, आगवा काय ताण द्यायचा नाही, तर ते तुला काम करायचे. कोणत्याही लग्न समारंभात तू गेला तर तुला रुसायचं नाही है ना, कारण तू लाडका जावई योजना जर पाहिजे असेल तर, नाही तिथं गेला मला अंगठी करणार होते म्हणले केलाच नाही, केला तर त्याचा खडाच गायब झाला, माझ्या सासरवाडीने पहिलेच फसवलं होतं, मला दाखवली एक माझ्या गळ्यात बांधली दुसरीच, हे असे डायलॉग तुला मारता येणार नाही. म्हणून तू लग्नात रुसवा फुगवा काही करायचा नाही. त्याच्यानंतर तुझ्याकडं विशेष घर जावई असल्याचं प्राधान्य प्रमाणपत्र पाहिजे, तेव्हाच तुला ही योजना लागू होणार आहे.
मी पहिले शिकवणार होतो लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना, पण महाराष्ट्रातले अनेक जवाई नाराज झाले. आता मग बी लग्न झालेले आहे का नाही, घरी विचारून पाहतो ही योजना बरी वाटेल का तुला, तर बायको म्हणेल बरं आहे, भांडण तंटा करणारायचं नाही, पंधरा वर्षे इथंच सासरवाडीत राहणार, दळण मियाच आणायचं हे का नाही, पाणी मियाच आणायचं, प्रेसचे कपडे मियाच आणायचे, त्याच्यानंतर माझ्या सासूला म्या काही म्हणायचं नाही, बायकोला काही म्हणायचं नाही. तर ही योजना सर्व घरजावयांसाठी चांगली आहे. तर पाय हे प्राधान्य भेटणार आहे, बढियापैकी सर्वांचा फायदा आहे. तर या योजनेसाठी देखील आपण सरकारकडे पाठपुरावा करू. आता मेहुणा झाला, आता पुन्हा लाडका मेहुणा योजना येईल तर त्याला येणार नाही, कारण ते कोणा तुमच्या बायकोचा भाऊ आहे, म्हणजे लाडका भाऊ योजना तर चालूच आहे, आणि तुमची बायको त्याची बहीण आहे, म्हणजे बहीण योजना पण चालू आहे. राहिला होता टग्या तू एकटा, तर ती यासाठी चालू होणार लाडका जवाई योजना. हे पाय डड्डांग टट्टांग, कळलं का? सर्व गोष्टी त्या सुरळीत होणार. मग याच्यानंतर तुयासारखा डबल एक टग्या आहे साडू, लाडका साडू योजना, काय होणार लाडका साडू. आता जिचं होईच ना आणि तिला करा वाटणं, ज्याचं होईच ना त्याला करा वाटणं, मग काय करावं लागेल, देवाला सोडलेल्या वळू योजना, देवाला सोडलेल्या वळू योजना है ना. त्याच्यानंतर आपण गावाकडे देवाला गाय सोडतील काय तर जाणी गाय म्हणायची, त्यांची एक योजना. तर या सर्व योजना योजनाच होणार आहेत. महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे की बाबा ह्या योजना चालू करण्या अगोदर शिक्षणाचा स्तर वाढवा, त्याच्या शिक्षणामध्ये सिरियसता आणा, त्याच्यामध्ये शाळेवर गावातल्या लोकांचं नियंत्रण ठेवा, शाळेचा विकास करा, विद्यार्थ्यांना काय बनवा तर महत्त्वाची गोष्ट स्वावलंबी बनवा, विद्यार्थ्यांना काय बनवा तर स्वतः त्यानं कर्तृत्वानं मोठं व्हायचं शिकवा, त्याला ऐदी करू नका. त्याला सहा दहा हजार रुपये देणार, कौशल्य खरंच त्याचं चांगलं आहे, त्याला भेटायला पाहिजे, पण सहा दहामध्ये तो पुन्हा व्यसनाधीन होणार, तो लगेच मोबाईल हप्त्यावर घेण्याचा प्रयत्न करणार. मग त्या योजनेबद्दल बोलायचं होतं. पण मोहपल लग्न झालेले, महाराष्ट्रातल्या अनेकांचं लग्न झाले, अनेक जण त्या वाटावर आहेत, तर त्यांचाही कुठंतरी विकास व्हावा म्हणून या योजनेबद्दल सांगितले. तर प्रत्येकाने ते प्रमाणपत्र तयार ठेवा, लवकर तुम्हाला पण फायदा होणार आहे. शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.